तर नमस्कार सगळ्याला, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी परवा दिवशी एक व्हिडिओ केला होता डेली ब्लॉगसारखा, तर ती सगळ्यांना व्हिडिओ भरपूर आवडला आणि छान छान कमेंट पण केल्या सगळ्यांनी, त्याबद्दल मनापासून धन्यवाद बरं का. आज पण आपला डेली ब्लॉगसारखाच व्हिडिओ आहे, तर ह्या व्हिडिओला पण छान असा सपोर्ट करा. तर चला आजचा व्हिडिओ कसला आहे, तर आज आहे रविवार, शिवानीच्या शाळेला सुट्टी. मग शिवानीला छान असा डोसा, इडली आणि डोसा करणार आहे खायला. तर बघूया आपण, मला जमते का, येते का, कसं लागते, सगळ्यांना विचारूया, खायला देऊया. आणि माझं पीठ बघा कसं तयार झालं आहे डोशाचं, इडलीचं, तुम्हाला दाखवते. पातेल्यात मी पीठ आंबवायला ठेवतं बघा, कसलं भारी पीठ झालंय, दिसते का? हो का, असं असं फुगुंटम झालेलं भारी पीठ झालंय. तर आता आपण ह्याचं डोसं पण लय भारी करूया. तर चला पुढं बघत राहा व्हिडिओ. तर आज काय सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवली नाही बघा, फक्त म्हणलं आपल्या गोष्टी काय असतात ती शेअर करा. म्हणजे आज रविवार आहे, शिवानीच्या शाळेला सुट्टी आहे, मग सुट्टीमुळं शिवानीसाठी खास इडली आणि डोशाचा बेत आहे. मग ती बेत कसा बनवायचा आता दरवेळेसच दाखवल्यावर कसं मलाच नको वाटायला, म्हणून दाखवलं नाही. आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले, कसं कसं केले. आणि आता डोशाची तयारी चालू झाली. तर बघा आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. इथं इडलीचं बॅटर तयार केलं होतं मी, म्हणजे आता जे आपलं डोशाचं असते का बॅटर, त्याच्यातच मी इडलीचं डोशाचं बॅटर आहे का त्याच्यातच मी काय केलं, कोथिंबीर आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन इडलीसाठी वेगळं बॅटर काढलं होतं, म्हणजे अजून टेस्टी लागते इडली त्यासाठी. मग त्याची इडली पण आपली तयार आहे. आणि आता इथं तवा तापते, तवर म्हणलं तुम्हाला सांगावं की आपलं सगळं रेडी आहे. इथं सांबर रेडी आहे, इडली रेडी आहे, डोसा तयार आहे डोश्याची, आणि खोबऱ्याची चटणी पण रेडी. कसलं भारी आहे बघा, मस्तपैकी सांबर तयार आहे. आता इथं तवा पण आपला तापलेला आहे, वाफा दिसत असलेल्या. तर आपला तवा तापलेला आहे, तवर आपण डोसा पण टाकून घेऊया आणि शिवानीचं ताट तयार करूया इडली डोशाचं. इथं बघायला लागला तुम्ही डोसा मनानं तव्याला चिटकलेला निघलाय बघा, मनानं निघलाय. आता थोडा वेळ असंच भाजूया आणि परत पलटी मारूया. तर चला तयार आहे शिवानीची प्लेट बघा.
अगं मम्मा, किती वेळ झालं करते माझ्या पोटात कावा पडायला लागलं.
अगं बाया, झालं की. घे खा आणि सांग कसं झालंय. बघ तुझी सुट्टी आहे शाळेला तर किती मज्जा आहे बाई तुझी. एका पुरीची लय मज्जा आहे.
देवाला जायचं म्हणून हे कपडे घातले ते.
होय, चल.
नाहीतर का सुट्टी नसते बरं का, शाळेत असते. चांगलं झालंय.
झालं का? खाल्लं तरी का?
काय शा
मला तर तसंच दिसलं नुसतं एवढा एक कोपरा खाल्ला होय.
अगं का शाळा होती पण एक वाजता सुटली.
काल शनिवार होता म्हणून एक वाजता सुटली.
हम्म. चटणी पण खाते.
तर झालं बघा बनवून सगळं घेतलं, सगळंच खाली घेऊन बसलो आम्ही खायला.
मला बी खायला बसवली पण पण मी अंड्याची पोळी खाल्ली. <laughs>
तुम्ही ले काय म्हणते,
खाल्ली की कोण खाल्लं.
मी पण तेच घातलंय, मी पण तेच घातलंय.
तू तर कवापासून बसली, सगळ्यात आधी बसलेली आहे ना.
माझं झालं माझं तरी.
ये खायला.
चला आम्ही खाऊन घेतो.
म्हणजे जाई.
कसा वाटला डोसा?
चटणी आवडली आपल्याला.
हम्म
या खायला,
आंबूस आंबूस झाली.
है ना.
हम्म.
चला मग इथंच टाटा बाय बाय.
या खायला, या खायला.
या खायला.